तुम्ही आता आरोप केलाय की अतुलचा काय वाल्मिक करार धैर्यशील मोहिते पाटील आहे धैर्यशील मोहिते पाटील अकलूचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूतच्या बी जनतेची बाईट घ्या त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळे हा माझा जनावराचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी पहिल्यांदा आज त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबुळीचा खून केला त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा आज खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला तिथं सागर मोहिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईवला तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्या वरती मोक्कासारखा पुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील मोहिते पाटलांना लावला का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढं आपलं काहीतरी नाव येईल आजबेचा खून केला आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला वडर समाजाचा आहे तो त्याचाही खून तिथं झाला त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूज मध्ये ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये दहरीशील मेहते पाटलांनी आहे की दहा ता तिथली आहे खऱ्या अर्थानं तू वाल्मिक कराडा आहे या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगोटरणार नाही